नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हे स्वामींच्या प्रार्थना. तर आज आमच्याकडे आमच्या पिल्लूचे बाबा येणार आहेत, तर त्यांच्यासोबत आम्ही नागनवाडीला जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
पिल्लू पिल्लू काय कसं ना पिल्लू.
तर आलेत बघा आमच्या पिल्लूचे बाबा. बसा बसा, बसून घेवा. पाय धुवून घेत आहेत. तर बघा आलेत आमच्या पिल्लूचे बाबा आणि पिल्लूला घेतलेत.
पिल्लू म्हणजे पिल्लू पिल्लू राजकुमार राजकुमार
राजकुमार राजकुमार बघा काय करायलाय.
सोनू सोनू माझा
खूप दिवसात ना आलेत नाही.
कुठं मोबाईल बघतो रे बाळा माझ्या. सोनू माझ्या सोनू ले सोनू सोनू
का ते बाबा आला, बाबा बाबा आला हो सोनूचा.
घाल
तर हे आले बघा राम मंदिराचं इन्व्हिटेशन कार्ड अशा प्रकारचं.
आता काय आमचं हे बघ इकडे बघ.
आणि पिल्लू बघा किती खुश आहे आपल्या बाबाकडे जाऊन, नुसतं स्माईल वर स्माईल.
सोनू सोनू सोनू
हो, उभे राहिले.
काय का
आता
सोनू सोनू ले
हेच करणं नाही, निघणं बी नाही.
सोनू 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 काय ले पिल्लू? स्माईल बघ, स्माईल किती छान आहे. ओ ओळख गावली गावली ओळख? गावली काय पिल्लू ओळख? हा करून हा
नानू श्रीरंग येतो नानू.
कोण कोण रे, कोण कोण रे पिल्लू?
कोण? चिल्लू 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 माझा, चिल्लू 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 माझा,
होय होय.
चिल्लू चिल्लू चिल्लू.
तर पिल्लूच्या बाबांनी आणलेत बघा समोसे, आता आम्ही खाऊन घेतो.
कोण? बाबा.
जरे समोसे.
मला नको ग.
मला नको.
ऐ राजकुमार, पिल्लू,
काय तुला पाहिजे?
ए सोनू, कुठे चालला?
घेतो तर.
कुठे चालला तुम्ही?
असेल.
कुठे चालला? कुठे चालला? कुठे चालला? कुठे चालला? Screen touch, screen touch, screen touch. ए सोनू, कुठं रे बाळा? पिल्लू, अरे पिल्लू, रागावला?
हो ना. म्हणून दे.
रागावला? लपाछपी खेळूया आम्ही.
खेळ खेळायचं गप कुत्त्यासारखा.
पिल्लू, पिल्लू इकडं बघ, पिल्लू इकडं बघ माझ्या.
मोबाईल म्हणजे किती दिवसांना आलेस तू?
तू नव्हे ग, बाळाला म्हणाले मी.
एकदा पण येत नाही पिल्लूचा बाबा.
मग तुला कोण म्हणलं मी? पिल्लूकडे रोज बघतो की व्हिडिओ कॉलमध्ये पिल्लूला म्हणजे. ए सोनू, मोबाईल बघू नको रे माझ्या राजकुमार.
व्हिडिओ कॉल दाखवत होता आता.
तू कशाला मोबाईल बघतो? असं खेळू की तू माझ्याकडनं. इकडं इकडं पाहतो, माझ्या अंगावरती पाहतो पिल्लू.
सोनू,
असं होय? काय ते?
काय ते? तर मंडळी, आम्ही चाललोय आता नागणवाडीला थोडी खरेदी करायला आणि बाबा पण रेडी आहे आणि पिल्लू पण रेडी आहे.
पिल्लू रेडी? पिल्लू रेडी?
Ready पिल्लू, रेडी, स्टेडी, गो.
जाऊया जाऊया पिल्लू.
आम्ही जातो आणि तुम्हाला दाखवतो काय काय घेतोय ते.
करून कोण ते रडतंय?
पिल्लूच्या बाबांनी बघा काय काय आणलंय.
करून कोण रडतंय ले?
लोशन, वाईप्स, हे काय
तुझ्यासाठी क्रीम.
बॉडी लोशन, बॉडी लोशन आहे, फेस क्रीम सांगितलं मी.
लावून दे घेता, लावून घेते ते फेस क्रीम.
हे बाळाचं औषध, हे मसाज ऑइल.
आणि पिल्लूला माझ्या पेन. ए सोनू,
तोंड बघे पिल्लूचं, पिल्लूचं तोंड बघ.
ए तनुकले, तनू तनू तनू, ए तनू, काय बघायला सोनू माझ्या? काय आलेले का? हं? हा पिल्लू तुला दिसत
आम्ही चाललोय बघा नागनवाडीला आणि रस्त्यावरती शेतीचे मळे किती छान वाटते नागनवाडीच्या रस्त्यावर.
रस्त्यावर.
रस्त्यावरती नव्हे, शेतात. मी आहे.
कमी असल्यामुळे वीस केलेला नाही चंदगड भागात.
आम्ही चाललोय बघा नागनवाडीला आणि पिल्लूने शांत झोपून घेतले. मंडळी, खरं तर आम्ही आलेलो केकचं मटेरियल घ्यायला, पण केकचं मटेरियल काय भेटलं नाही, म्हणून आता परत जायलोय.
चिरमुरे खरा घेऊन.
चिरमुऱ्याने खारा घेतलाय. आता घरी जाऊन भेटू.
नाही आम्हाला बोललो हे का
मंडळी, आम्ही आता घरी जायलोय परत. बाहेरचा व्ह्यू बघा नागनवाडीचा रस्त्यावरचा. शेतामध्ये एक माणूस पण नाही. आणि हे आहे आमचं स्टँड, कोनेवाडी स्टँड. आज शुक्रवार आहे ना, मग आज पाळक असते, म्हणजे लोक घरीच असतात नागनवाडीची आणि कोनेवाडीची, त्याच्यामुळे शेतामध्ये माणसं नाही आहेत. आणि आता आमचं धरण येणार आहे कोनेवाडीचं आणि हा आहे कोनेवाडी डॅम. हा बघा किती सुंदर पाणी आहे बघा, छान निघत.
गोनेवाडीचे उसाचे मळे बघा. धरणाजवळ पाणी भरपूर भरपूर असल्यामुळे याच्या इथे ऊसच भरपूर केला जातो. आणि भात पण लावलेत, उन्हाळी भात पण लावलेत लोकांनी, कारण धरण जवळ आहे, पाणी पण भरपूर आहे. आम्ही आता घरी चाललोय, मग घरी जाऊन भेटू. खरं तर आम्ही गेलो होतो केकचं मटेरियल आणायला, केक प्रीमिक्स वगैरे भेटतं का बघायला, पण नागनवाडीला काय भेटलं नाही, त्याच्यामुळे तसंच परत आलो. तर येऊन आता आईने काय तर काढून आणलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. आईने बघा ही हळद काढून आणली शेतातली आणि आहे आलं. किती हळद आली आहे बघा आमच्या शेतातली. आता ही हळद हे दळून आता ह्याच्यामध्ये हळद पावडर करून घेणार आहेत. तुमच्या पण शेतात येते का अशी हळद? किती मस्त आहे बघा, प्युअर हळद आहे बरं का. ही प्युअर हळद आम्ही दळून घेऊन आता वर्षभर हीच वापरतो. म्हणजे आता मागच्या वेळेला करून घेतली होती, ती आता संपत आली आणि आता ही जी हळद परत करून घेणार आहोत म्हणून ही काढून आणले. तुम्हाला मार्केटमध्ये जी मिळते ना त्याच्यामध्ये मिक्स असते, ती प्युअर नसते. ही प्युअर हळद. आणि हे आहे आलं, आलं थोडंच आहे, छान आहे. हळदीचा पण मस्त सुगंध सुटलाय घरभर. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care and bye bye.